नमस्कार, पद्मावती AARI WORK FASHION DESIGNERमध्ये क्लासमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपला आजचा 14वा दिवस आहे फ्री ऑनलाईन घर बसल्या मोफत आरीवर्क क्लासचा. आपण कालच्या व्हिडिओमध्ये स्टीम स्टिच कसे शिकले होते तुम्हाला ते कळालेच असेल. जर कळाले नसेल तर मला कमेंट करून विचारू शकता, मी तुम्हाला पुन्हा समजावून सांगेल. याआधी आपले बरेच स्टिचेस शिकविलेले आहेत, ते सुद्धा कळाले की नाही तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. चला तर मग आज आपण सॅटिन स्टिच शिकणार आहोत. तर आपण प्रथम रिंगला कपडा लावायचा आहे, पण तुम्ही नका जो थ्रेड घेणार आहेत, कोणता दोरी धागा पण घेऊ शकता, सिल्क थ्रेड पण घेऊ शकता. मी तर सिल्क थ्रेडनं शिकविणार आहे. हे बघा, असा हा सिल्क थ्रेड घेतलेला आहे. प्रथम सुईमध्ये दोरा ओवून घ्यायचा आहे, त्याला अशी गाठ पाडायची. नंतर सुई अशी खालून वर काढायची. पुन्हा इथून खालून अशी वर काढायची सुई, पुन्हा सुई खाली काढायची. बघा दोरा असं गुत्तागुत होते, त्यामुळे आपल्याला दोरा बोटात धरून करणं भाग आहे. बघा आता पानाचा आकार आहे, आपण पानाचा आकार काढला. आता या पानाच्या आकारावर हे स्टिच तयार करायचे. बघा बघा असं घ्यायचे. पुन्हा ही सुई इथे घ्यायची, त्यानंतर पुन्हा ही सुई खालून टोचून पुन्हा बघा, लक्ष द्या तुम्ही, हे सॅटिन टाका आहे. हा कसा करायचा तुम्हाला कळालंच असेल आता. हे मी पानाचा आकार तयार केलेला आहे. आता यानंतर आपल्याला राऊंड करायचं आहे. बघा, आता या पानाचा आकार पूर्ण झालेला आहे. आता आपल्याला राऊंड तयार करायचं आहे. बघा, लक्ष द्या याच्याकडे. बघा, खालून असं सुईत घ्यायचं वर. बघा, असंच हे पूर्ण बनवून.